विधानसभा निवडणुका डोळ्यांसमोर ठेवून उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी जनसन्मान यात्रा काढली आहे. या यात्रेदरम्यान निफाड इथल्या सभेमध्ये Ajit Pawar यांनी माफी मागितली. कुणाची आणि का मागितली आहे, बघूया एक रिपोर्ट.
आता माफ करा, चूक झाली, मान्य करतो.
अजित पवारांचं हे महत्त्वाचं विधान. कांदा निर्यात बंदीच्या प्रश्नावर अजित पवारांनी सपशेल माफी मागितली आहे. कारण लोकसभा निवडणुकीत शेतकऱ्यांच्या रोषाचा मोठा फटका mahayuti ला बसला. निवडणुकीच्या काळात महागाई वाढू नये यासाठी केंद्र सरकारनं कांदा, सोयाबीनसह जवळपास सर्व शेतमालाचे दर वाढू नयेत यासाठी धोरण आखलं होतं. मध्यमवर्गीयांना खुश करण्याचं धोरण सत्ताधाऱ्यांना चांगलंच महागात पडलंय. कांदा पिकवणाऱ्या भागात शेतकऱ्यांनी सत्ताधाऱ्यांच्या विरोधात मतदान करत करेक्ट कार्यक्रम केलाय. कांदा पट्ट्यात भारती पवार, हेमंत गोडसे, हिना गावित, सुजय विखे पाटील, सुभाष भामरे, शिवाजीराव आढळराव पाटील, सदाशिव लोखंडे यांना पराभवाचा धक्का सहन करावा लागला. सरकारनं कांदा उत्पादकांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केल्यानं शेतकऱ्यांनी मतदानातून रोष व्यक्त केलाय. याची जाहीर कबुलीच उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी दिली आहे.
आता आपल्याला जो काही झटका लोकसभेला दिलाय ती लयच लागलाय, फार कंबरच मोडायची पाळी आली. परंतु आता माफ करा, चूक झाली, मान्य करतो. जो काम करतो तो चुकतो, जो कामच करत नाही कशाला चुकल, बिनचुकच आहे.
कांदा निर्यात बंदीमुळे शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान झालंय. आता माफी मागून काय उपयोग असा उपरोधिक टोला Jayant patil यांनी Ajit Pawar यांना लगावलाय.
जो बूंद से गई वो हौद से नहीं आती. आता माफी मागून काय उपयोग? तुम्ही केंद्र सरकारच्या विरोधी भूमिका घ्यायला पाहिजे होती.
भारतात कांद्याचं सर्वाधिक उत्पादन maharashtra त होतं. विशेषतः Nashik सह पुणे, नगर, धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यात कांद्याची लागवड मोठ्या प्रमाणावर होते. लोकसभा निवडणुकीआधी केंद्रात कांदा निर्यात बंदी केली होती. मात्र या निर्यात बंदीमुळे शेतमालाचे दर पडले आणि त्याचा मोठा फटका कांदा पट्ट्यासह संपूर्ण राज्यातच mahayuti ला बसला. गेल्या वेळी लागलेली ठेच पाहता आता विधानसभा निवडणुकीआधी कांद्याच्या मुद्द्यावर Ajit Pawar यांनी शेतकऱ्यांची माफी मागितली आहे. मात्र शेतमालाच्या मुद्द्यावर शेतकरी माफ करणार का हा मोठा प्रश्न आहे. हेमंत चापुडेसह सागर गायकवाड, Zee 24 तास, Nashik.